नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावचे 32 वर्षीय ग्रामपंचायत सदस्य लखन अण्णाप्पा बेनाडे यांचा अमानुष खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. लखन यांचा धारदार शस्त्राने खून करून मृतदेहाचे तुकडे करून तो पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने कर्नाटकातील संकेश्वर इथल्या नदीत टाकण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत विशाल बाबुराव घस्ते, आकाश उर्फ माया दीपक घस्ते दोघेही राहणार तामगाव, तालुका करवीर, संस्कार महादेव सावर्डे राहणार देवळे, तालुका करवीर, अजित उदय चोडेकर राहणार राजारामपुरी, कोल्हापूर, लक्ष्मी विशाल घस्ते राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याची पार्श्वभूमी आणि पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत लखन बेनाडे यांनी संशयित आरोपी लक्ष्मी घस्ते हिच्या विरोधात वारंवार विविध पोलीस ठाण्यांमध्ये तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारींचा राग मनात धरून आरोपींनी कट रचून 10 जुलै रोजी सकाळी 10 वाजता कोल्हापुरातील सायबर चौक इथून लखन यांचा पाठलाग केला. त्यानंतर जबरदस्तीने त्यांना तवेरा कारमध्ये बसवून संकेश्वर, जिल्हा बेळगाव इथं नेण्यात आले. तेथे तलवार, चॉपर आणि एडका या धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर वार करून हत्या करण्यात आली. इतकेच नव्हे तर डोके, हात, पाय वेगळे करून मृतदेह पोत्यात घालून नदीत फेकून देण्यात आला. शरीराचे तुकडे करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न हा प्रकार अत्यंत निर्घृण पद्धतीने करण्यात आला असून मृतदेहाचे अंश शोधण्याचे काम सुरू आहे. सुरुवातीला लखन बेनाडे हे बेपत्ता झाल्याची तक्रार इचलकरंजी पोलीस ठाण्यात 16 जुलै रोजी दाखल झाली होती. त्यानंतर शिवाजीनगर, इचलकरंजी स्थानिक गुन्हे शाखा यांच्यामार्फत समांतर तपास सुरू करण्यात आला होता. मयत लखन बेनाडे यांची बहीण सौनिता उमाजी तडाखे राहणार इचलकरंजी यांनीही फिर्याद दिली असून त्यांनी घटनेची सविस्तर माहिती पोलीस ठाण्यात दिली आहे. सध्या तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करीत असून आरोपींच्या चौकशीतून आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.